Don't you think that
चला, सकाळचे 7 वाजले, चहा ठेवलेली आहे मी इथं आणि भाजीपाला आलेला आहे. <laughs> वानवड्यामध्ये भाजीपाला आलेला आहे. तर चला, आज तर पालकचीच भाजी बनवणार आहे मी किंवा वांगे, या दोघांपैकी काहीतरी एक वस्तू मी बनवणार आहे. तर चला, आता चहा घेणार. चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, घर वगैरे सर्व काही पुसले गेले. घर वगैरे सर्व काही पुसले गेले. माठ भरायचा बाकी आहे अजून, खाली झालेला आहे तो आता भरते मी माठ पण. हे वानवड्याचे आलेले आहे भाजीपाला, वांगे सुनबाईकडून. तर ही आता चहा इथं मी आता चहा घालणार आहे. आणि हे सर्व काही मुंग्यांसाठी असतं, खडू फिरवलेला, दूध तापायला ठेवलेलं आहे. ल्या चहा. चला, आता मी पण चहा घेते इथं आणि भाजीसुद्धा निवडायला घेतलेली आहे मी इथं. चहा पिऊन लगेच भाजी निवडणार आहे. आधी चहा घेते, नंतर मग भाजी निवडते. आणि मला आहे ना कधी कधी असं बशीमध्ये चहा प्यायला खूप आवडतं, म्हणून मी आज कप बशीमध्ये घेतलेली आहे चहा. चला, या सर्वजण चहा प्यायला. हाय, नमस्कार. चला, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज 8 वाजताच मी व्हिडिओला सुरुवात केलेली, कारण की आज 6 वाजेची उठलेली, सर्व काही तेव्हाची आवरतच आहे मी. सर्व काय माझं आता आवरलं गेलेलं आहे. तर चला म्हटलं, आता ही भाजीची रेसिपी बनवणार आहे मी.
ही आहे पालकची भाजी. तर सुनबाईने वानोडा दिलेला आहे तो, पुतणी सून तिने. तर चला म्हटलं आज भाजीचीच रेसिपी बनवते. रोज रोज भाजीला पण काही राहत नाही, खूपच टेन्शन राहतं. तर चला म्हटलं आज भाजीच बनवते. हे बघा, हे वांगे खूप ताजे, खूप मस्त काटेरी वांगे आहेत. तर मी आज नाही पण उद्या बनवणार आहे. तर ही भाजी आहे ना शेंगदाण्याचे कूट टाकूनच बनवणार आहे मी. तुम्ही कशी बनवता ते मला कमेंट करून सांगा आणि मी कशी बनवते ते तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. ही शेंगदाण्याचे कूट टाकून बाजरीच्या भाकरीसोबत खायला. तर मी आज तशीच बनवणार आहे ही भाजी. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा. ही अशा प्रकारे सर्व भाजी मी आता कापून घेतलेली आहे. रोजच भाजीचं टेन्शन राहतं, रोज काय बनवायचं, रोज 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 रोज. चला, आता भाजी कापून कुपून तयार झालेली. आता मस्त दोन तीन पाण्याने मी याला धुवून घेते आणि कढाईमध्ये शिजायला ठेवलेली आहे. तर आता 5 मिनटं मी इथं झाकून देणार आहे. तर बघा, भाजीला उकळी आलेली आहे. छान मस्त भाजी आपली इथं आता शिजून झालेली आहे. ही भाजी शिजते तोपर्यंत मी आता इथं साहित्य तयार करून घेते. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, जिरा वाटण करून घेतलेलं आहे मी इथं. तर चला, आपली भाजी इथं मस्त शिजून झालेली आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
भाजी आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली. आता परत कढई ठेवलेली मी गॅसवरती. तर चला, तुम्हाला लागेल तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. मला 2 पड्या तेल इथं माझ्या गरजेनुसार मी 2 पड्या तेल इथं टाकलेलं आहे. आता माझ्या गरजेनुसार तेल मी इथं टाकलेलं आहे आणि वाटण केलेलं आहे ते पण तेलामध्ये सोडलं आहे मी. तर छान मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा ते पाणी इथं टाकायचं आहे, वाया जाऊ नये म्हणून ते पाणीसुद्धा आपण इथं टाकायचं आहे. 5 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर चला 5 मिनटं झाली, छान मस्त आपलं ते वाटण उकडायला लागलेलं आहे. तर आपल्याला इथं आता शिजवलेली भाजी टाकायची आहे आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर लागेल तर पाणी ॲड करायचे, नाही लागणार तर नाही करायचं. आपल्याला जेवढी लागणार तेवढी भाजी आपल्याला इथं करायची आहे. तर मी अजूनसुद्धा थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, ते इथं टाकलेलं आहे 1 ग्लासभर. तर चला आता मीठ गरजेनुसार आपल्याला इथं टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढं चवीपुरता मीठ आपल्याला इथं टाकायचं आहे. परत 5 मिनटं मी झाकून देते. आता भाजी तर आपली इथं झालेली आहे. चला मी आता भाकरीसुद्धा करून घेणार आहे. या भाजीसोबत आहे ना भाकरीच खूप छान लागतात, भातासोबत पण खूप छान लागते भातावर टाकून. पण मी आता इथं भाकरीच करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे 3 भाकरी मी इथं करून घेतलेलं आहे. चला आता जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे. इथं मी आता हरभरे चक्कीवरूनच भरडून आणले. चक्कीवर गेली होती मी डाळ करण्यासाठी, तर चक्कीवरूनच डाळ करून आणलेली आहे मी, कारण की छोटासा भरगडं आहे ना त्याच्यावर सगळे अशी चूर होते, मग त्यासाठी मग मी चक्कीवरूनच करून आणलेली आहे. आता मी आहे ना गाडून गुडून सर्व बारीक घाण काढून घेणार आहे, कारण की पंख्याच्या हवेने मी उडवणार आहे हे, तर सगळे अंगावर येते म्हणून बारीक बारीक झीण आहे ना मी गाणीने गाडून घेणार आहे आता.
चला, सर्व काही आवरलं गेलं. डाळ गाळून गुडून मी अशा तगाऱ्या भरून दिल्या, गोंटीमध्ये टाकून दिली. मी नंतर उडवणार आहे हिला. आता मी या अशा तगाऱ्या भरून घेतल्या, आता गोंटीमध्ये टाकून देणार आहे. सर्व काही आवरलं गेलं झाडझूड. नंतर पाहुणे अचानक आले रात्री 7, 7:30ला. तर माझी भाची आहे, मुलगी आहे, भाचजवाई आहे, जावई आहे, हा नातू आहे, नात पण आहे तिकडे. तर तिकडे बसलेली आहे ती. व्हिडिओ कॅसेट लावायची आहे माझ्या भाचीच्या मुलीच्या लग्नाची. तर ती लावते ती टीव्हीवर पेनड्राईव्ह. तर ती तिकडे आहे. तर चला, रात्री पनीर आणलं मी, चालू चालू पनीरची भाजी बन. आता मी इथं पाहुण्यांसाठी रात्री तर पनीरची भाजी केली होती मी. आता मग ते रात्री आले ते, म्हणून मग पुरणपोळी मी घरी काही बनवली नाही. तर पुरणपोळीची ऑर्डर दिलेली होती, तिकडनंच बनवून आणली मी, कारण की ते रात्री आले संध्याकाळी 7 वाजता. तर मग तेव्हा कुठं मी काय काय करू, मग त्यासाठी म्हटलं जाऊ दे, आता आंबे तर आणलेलेच होते राकेशने एक पेटी. तर चला म्हटलं पुरणपोळी ऑर्डर दिलेली होती. तर इथं तळणचं पीठ, तळण काढायचं सर्व काही साहित्य जवळ घेतलेलं आहे मी. तर भज्यांसाठी सुद्धा पीठ आणून घेतलेलं आहे. हे उडदाचे पापड पण तळायचे, हे नागलीचे आहेत, निगाड्याचे नागलीचे पापड आहेत, तांदळाचे आहेत, त्यानंतर चीकचे पापडसुद्धा आहेत इथं. इथं भात झालेला आहे. तर हे सर्व काही तळण मी आता काढून घेणार आहे.
ह्या कुरडाया आहेत. या वर्षीच्याचे सर्व काही कुरडाया, नागलीचे पापड, ते सर्व काही. तर मी ना हे अशा प्रकारे मांडे विकतच घेऊन आलेली मी. आम्ही खापरावरच्या पुरणाच्या पोळी म्हणतो, तर तुमच्याकडे काय मांडे म्हणतात का? तर आम्ही खापरावरच्या पुरणपोळी म्हणतो. तर अशा प्रकारे पुरणपोळ्या घेऊन आलेली मी. तर आता मला फक्त रस बनवायचा आहे, तळण करायचं आहे.
चला, गॅस पेटून कढई ठेवलेली आहे तळण काढण्यासाठी.
रशी भात.
आता सर्व प्रकारचे तळण मी इथं काढून घेणार आहे. तर आधी कुरडाई तळून घेते मी. अशा प्रकारे सर्व काही तळण मी काढून घेणार आहे.
चला, मी आता इथं तळण काढायची सुरुवात केलेली आहे. बाकीचा तळण काढलं गेलेलं आहे माझं. नागलीचे, उडदाचे पापड, सर्व काही प्रकारचे पापड मी इथं तळून घेणार आहे आता. त्यानंतर भजींचे सुद्धा पीठ मी इथं तयार करून ठेवलेलं आहे आणि आमटीसुद्धा मला त्यानंतर बनवायची आहे. चला, आता इथं सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. सर्वजण आता इथं जेवणला बसलेले आहेत. मुलगी वाढते, मी पण तिकडनं आणून आणून देते. रशी गरम गरम रशी, रशी पण गरम करायला ठेवली आहे. गरम गरमच छान लागते रशी.
पुरी अजून येस का रे तू? रस लावू ना?
आमटी. हा, रस दिला.
नाही, काय आपण जे बडा. हा, त्या म्हणा. हा, लय राहिनी, लय राहिनी. मी लय राहिनी थांब.
बस.